चालू झालं माईक.
चालू आहे, चालू आहे.
नमस्कार. आपला तसेच संदीप कांबळे सर या ठिकाणी दादा आहे. सर्वांना या ठिकाणी आम्ही आंदोलन स्थळावरून सर्वांना आवाहन करत आहोत की मित्रांनो, आता ही संधी घरी बसण्याची नाही, इथे येऊन लढण्याची संधी आहे, शेवटची संधी आहे. कारण यानंतर कुठलीच शिक्षक भरती होणार नाही, लक्षात ठेवा. कारण सेकंड फेज जर झाली तर ही आचारसंहितेच्या अगोदर आपल्याला त्या अगोदर जाहिराती आल्या पाहिजे. त्यासाठी मी टीम संदीप कांबळे सर तसेच पाच सहा सहा जण आम्ही आत्ता आलो आहे त्या ठिकाणी. तसेच गेस्ट हाऊसला वीस ते पंचवीस मुलं येऊन बसलेले आहेत. आम्हाला सारखे फोन येतात त्यांचे, त्यांची रूमची पण व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी बघा तुम्ही, मंडपाची व्यवस्था झालेली आहे, टेंटची सर्व व्यवस्था केलेली आहे. कोर कमिटी रात्रंदिवस काम करत आहे. या ठिकाणी संदीप कांबळे सर स्वतः आलेले आहेत. या ठिकाणी साडेनऊ वाजत आलेले आहेत, तरी देखील आम्ही स्वतः या ठिकाणी आंदोलन स्थळावरून सरांना लाईव्ह आपण आव्हान करायचं आहे. कारण मुलांना कळलं पाहिजे की या ठिकाणी मुलं आलेत आणि प्रत्येकाने जो कोणी घरात बसलेला आहे तो या ठिकाणी उद्या सकाळी नऊ वाजेपर्यंत आयुक्त कार्यालय पुणे या ठिकाणी आले पाहिजे. कारण ही संधी जर आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तुम्हाला, तर मी इथून आव्हान करतो तुम्हाला की स्वप्न हे स्वप्नच राहू नये आपलं. शिक्षक भरती, शिक्षक होण्याचं जे स्वप्न होतं, तुम्ही जर नाही आलो तर ते स्वप्नच राहणार आहे. विचार विचार करा, जर प्रत्यक्षात ते स्वप्न आईवडिलांचं पूर्ण करायचं असेल, स्वतःच्या आईवडिलांचं जर मान समाजामध्ये मिळवायचा असेल, सोयऱ्या दायऱ्यामध्ये जर मान उंच करून फिरायचं असेल, का झालं तुझ्या शिक्षक भरतीचं? गावात गेला प्रत्येक माणूस तुला विचारतो, अरे किती वर्ष झालं करायला शिक्षक भरती? असं जर व्हायचं नसेल तर लवकरात लवकर बॅग भरा आणि घरातून निघा घराच्या बाहेर. हेच संधी आहे तुम्हाला. बघा, ह्या संधीचं सोनं करता आलं तर अवश्य करा. कारण यानंतर संदीप कांबळे सर असो, तुषारदादा असो, कुणीच तुम्हाला मदत करणार नाही. कारण की एवढी रिक्वेस्ट करून जर तुम्हाला त्याचं काहीच गांभीर्य नसेल नसेल तर विचार करा मित्रांनो, लवकरात लवकर घराच्या बाहेर निघा, बॅगा भरा. आता ट्रेन, ट्रॅव्हल्स, ट्रेन जे मिळतील ते त्या ज्या तुम्हाला सुविधा आहेत, ज्या ला पुण्याच्या जवळचे विद्यार्थी असतील, अभिज्ञताधारक असतील, त्यांनी सकाळी सकाळी लवकर उठून सकाळी दहा वाजेपर्यंत आपणाला पुणे आयुक्त कार्यालय येथे सर्वांनी बघा, विचार करा की आज जे मुंबईमध्ये आंदोलन झालं पेसा क्षेत्राचं, नरहरी झिरवाळकर साहेबांनी स्वतः तिथं त्या ह्याच्यावरती उडी मारली किती म्हणजे लगेच प्रशासन हल्लं का नाही बघा. त्यानंतर परवा दिवशी टप्पावाडचे जे लोक होते त्यांनी पण आंदोलन हलवलं. तसं आपणाला सरकारला जर हलवायचं असेल तर तुम्ही हजारोंच्या संख्येने इथे उपस्थित राहिले पाहिजे. तुम्हाला पंधरा हजार जागा पाहिजे आणि तुम्ही दोन चार जण राहता का उपस्थित? हीच का तुमची शिक्षक भरती? काही जण तुम्हाला निगेटिव्ह करत असतील, म्हणत असतील बाकीच्या विषयावर का काम करू द्या, हे करू द्या, ते करू द्या. तर मला सर्वांना आव्हान आहे की मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही निघा आणि या ठिकाणी या जागा कशा आहेत नाही ते आपल्याला बघायचं आहे. बघूयात या ठिकाणी काय होतंय, कारण की आपल्याला या ठिकाणी जाहिरात आणि टॅब ओपन केल्याशिवाय इथून उठायचं नाही. हे मंडप आहे, लक्षात ठेवा. सर्वांनी याच मंडपामध्ये बसून आपणाला हे उपोषण, हे आंदोलन शंभर टक्के सक्सेस करायचं आहे. यानंतर तुम्ही शिक्षक भरती विसरून जा, कारण तुमचं वय संपलेलं असणार आहे, त्यानंतर काहीच होणार नाही. माझी कळकळीची विनंती आहे सर्वांना की तुम्ही घर सोडा. घर सोडल्याशिवाय काय होत नाही. दोन चार दिवस नोकरी नाही केली तर काय नाही. तुम्हाला जर आयुष्यभर सुखी राहायचं असेल तर या दोन चार दिवसाच्या नोकरीचा विचार करू नका. एक आपले अमोल सर म्हणून आहेत, त्यांनी मुख्याध्यापक सुट्टी देत नव्हते, तरी देखील त्यांनी मुख्याध्यापकाला उलट बोलून, अरे तुझ्या नोकरीची गरज नाही इथंपर्यंत बोलून त्यांनी स्वतः इथे पुण्याला येत आहेत. ते ऑन the way आहेत, खूप मुलं ऑन the way आहेत. तुम्ही पण सर्वांनी लवकरात लवकर निघा, बघा, विचार करा. स्वतःला फसवताय की मायबापाला फसवताव, विचार करा आणि लवकरात लवकर या ठिकाणी आंदोलनस्थळी सकाळी तुम्ही हजर राहावं, हीच आमची तुम्हाला विनंती आहे.
टॉर्च वर घ्या सर.
यानंतर सामना कांबळे सर बोलतील.
नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. आत्ताच आम्ही लातूरहून सहा जण या ठिकाणी आंदोलनस्थळी उपस्थित झालोय. तुम्हाला सांगितलं होतं की मी तुमची वाट बघतोय, मी येतोय आणि तुमच्या अगोदर या ठिकाणी उपस्थित होऊन तुमची वाट बघतोय. अगदी त्या पद्धतीनं तुमच्या अगोदर आम्ही माझ्यासह म्हणजे लातूरची टीम आणि पाठीमागं काही टीम आहे जी उद्या सकाळपर्यंत पोहोचणार आहे. लातूरहून तुम्हाला सांगितलं होतं ना, पन्नास अभियोग्यताधारक या आंदोलनामध्ये उपस्थित होतील.
टॉर्च वर घाला.
तर नक्कीच मित्रांनो, लातूरमधून पन्नासच्या आसपास अभियोग्यताधारक उद्या सकाळपर्यंत या आंदोलनामध्ये उपस्थित होणार आहेत. ते बघितले तुम्ही, आपलं जे काही मंडप आहे, टेंडॉल आहे, याच ठिकाणी आपण गेल्या सेकंड फेजसाठी आंदोलन केलं. याच्या पूर्वी सुद्धा शिक्षक भरतीची आंदोलनं याच ठिकाणाहून झालेली आहेत. अगदी आत्ता सुद्धा याच ठिकाणी आपली सुविधा, आपली भौतिक सुविधा, आपली राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था, पूर्वी ज्या पद्धतीनं आपण I B rest हाऊसला राहण्याची व्यवस्था केली होती, अगदी त्या पद्धतीनं त्या ठिकाणी पंचवीस ते तीस अभियोग्यताधारक सकाळपासून I B rest हाऊसला आलेले आहेत. आणि काही अभियोग्यताधारक आंदोलनस्थळी येण्यासाठी जीवाची पराकाष्ठा करून त्या ठिकाणी घरून अनुमोदन घेऊन निघालेले आहेत. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर आपले डोईफोडे सर यांच्या मुलांची बाळाची तब्येत अत्यंत अशी जास्त खराब झालेली आहे, तरीही ते त्या ठिकाणी आपल्या आंदोलनस्थळी जे काही अन्नत्याग उपोषण करते होते ते घरून निघालेले आहेत. एक अभियोग्यता धारक आहे, शाळेवर कंत्राट पद्धतीनं शिक्षक होते, सुट्टी देत नव्हते म्हणून त्यांनी रजा टाकून फेकून त्या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे तात्पर्य सांगायचं काय मित्रांनो, ज्यांना यायचं आहे ना त्यांना कारणाची शोध घेण्याची गरज नाही. ज्याला गरज आहे तो अभियोग्यता धारक शंभर टक्के या ठिकाणी उपस्थित होईल. मित्रांनो, आपल्या आंदोलनाची दखल जी आहे, आंदोलन प्रत्यक्ष उद्यापासून सुरू होते, मात्र आज पोलीस प्रशासनाकडनं जोरदारपणे दखल घेतलेली आहे. आंदोलनकर्ते जे काही या ठिकाणी उपोषण करते होते त्यांना दिवसातून आज तीन तीन वेळा कॉल गेलेला आहे पोलीस प्रशासनाकडून. मित्रांनो, एक तक्रार सुद्धा अशा पद्धतीची काळजी घेण्याच्या संदर्भात पोलीस प्रशासनाकडनं दखल घेऊन आंदोलन आत्ताच आपलं दाबता येते का, आंदोलन थांबवण्याचा प्रयत्न होऊ शकतो का, अशा पद्धतीचा व्यवहार जो आहे पोलीस प्रशासनाकडनं दखल घेण्याच्या बाजूनं होत आहे. आंदोलनाला संख्या जास्तीत जास्त उपस्थित होणार आहे या कारणानं पोलीस प्रोटेक्शन आंदोलनकर्त्याला देऊ शकतो की नाही याची चाचपणी पोलीस प्रशासन करत आहे. थोडक्यात काय मित्रांनो, आंदोलनाची दखल जी आहे ती तुर्तास घेण्यात आलेली आहे असं पोलीस प्रशासनाकडनं जाहीर करायला काय हरकत नाही. मित्रांनो, आता फक्त याचा जो काही आंदोलनाचा मूर्त रूप आहे ते देण्यासाठी कळस जो काही आहे तो बांधायचा असेल तर तुमच्या हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थिती असणं अनिवार्य आहे. मी यापेक्षा जास्त बोलणार नाही मित्रांनो. काही अभियोग्यताधारक येत आहेत, काही अभियोग्यताधारक निघत आहेत, काही अभियोग्यताधारक सोमवारी येण्याचा प्रयत्न करणार आहेत, मात्र जास्तीत जास्त अभियोग्यताधारक हे जे आहेत उद्या कोण्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, मी दिलेला शब्द जो काय होता तुम्हाला सांगितलं, मी तुमची प्रतीक्षा बघतोय, तुमच्या अगोदर वाट बघतोय त्या ठिकाणी जाऊन, त्या पद्धतीने मी तुमची वाट बघतोय, इथं आलेला आहे आणि आपल्यासोबत लातूरची टीम या ठिकाणी उपस्थित आहे. मित्रांनो, याहीपेक्षा अधिक विस्तृत काही गाईड करायचं आहे तुम्हाला, त्यामुळं जसंही आमचं आता इथं आलोय आम्ही फ्रेश वगैरे होऊन जेवण करून रेस्ट हाऊसला गेल्याच्या नंतर उशिरापर्यंत लाईव्ह यूट्यूबच्या माध्यमातून येईलच. तुर्तास थांबतो मित्रांनो. आपल्या सगळ्याला ही शेवटची संधी आहे आणि मी तुम्हाला सांगितलंय ती टेलिग्रामच्या मीटिंगच्या माध्यमातून हे सेकंड फेजसाठीचं माझं शेवटचं आंदोलन असेल, हे शेवटचं आव्हान असेल. यानंतर तुम्ही कितीही जर माझ्या पाया पडलात किंवा माझ्या मागे विनंती जरी केली ना किंवा कोर कमिटीच्या मागे विनंती केली, त्यांचे हात जोडलात, तरीही कोर कमिटी तुमचं आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल राहणार नाही आणि मी सुद्धा तुमच्या या कोणत्याही विनंतीला मान देणार नाही. हे मी स्वतः या ठिकाणाहून जाहीर करतो. या ठिकाणाहून शेवट करेल तर आंदोलन यशस्वी केल्याच्या नंतरच शेवट असेल. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.
सगळ्या.
बोलायचं असेल.